शार ही शार बंद झाली यायचं आणि ही चका पूर्णपणे होत होतं पहिलं. मी पहिले वर्षाला ड्रीप बदला जाता, ही 2 वर्ष झालं ड्रीप, अजून काय झालं नाही ड्रीपला. माझे नाव दत्तात्रय शामराव खोचरे, राहणार कनेरगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. ही फिल्टर बसवल्यापासून माझ्या झाडाची क्वालिटी पानाची आली किंवा ही ड्रीप जी चका होत होती पूर्णपणे, ही पांढरी येत होती शार, ही शार बंद झाली यायचं आणि ही चका पूर्णपणे होत होतं पहिलं. मी पहिले वर्षाला ड्रीप बदला जाता, ही 2 वर्ष झालं ड्रीप, अजून काय झालं नाही ड्रीपला. आणि ड्रीप त्याच्यामुळे लोकल कंपनी टाका किंवा भारी कंपनी टाका, पण एक नंबर चालते त्या फिल्टरमुळे. आणि झाडाला बी चकाकी जादा आहे आणि माल बी क्वालिटीचा टिकर लागत नाही त्याला किंवा शायनिंगसाठी औषध लागत नाही त्याला अजिबात. जमिनीचा भुसभुस पण इतका आहे की कुठे उकरा मुळी सगळी खतन बितं सगळं राहते. बघा मुळ्या पांढरी मुळी चालते एकच नंबर सध्या.
वाढ झाली.
ही फिल्टर बसवण्यापासून मला जवळजवळ 20% ते 30% वाढ झाली उत्पन्नात. औषधं कमी लागायला लागली ह्याच्यामुळं आणि चकाप व्हायचं तर विषय अजिबातच नाही कसलाच. आणि बागाची क्वालिटी बघा तुम्ही, पानाची सगळी क्वालिटी कशी आहे.